या बैठकीमध्ये संघटनात्मक चर्चा करण्यात आली. त्याच्यामध्ये शिवसेना बांधणी असेल, युवा सेना असेल, महिला आघाडी असेल किंवा अंगीकृत संघटना असतील, याची बांधणी करण्याच्या बाबतीमध्ये चर्चा करण्यात आली. आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये ज्या ज्या जागा शिवसेनेला जातील किंवा भाजपला जातील किंवा राष्ट्रवादीला जातील, त्या ठिकाणी महाविकास आघाडी म्हणून आपण सगळ्यांनी सक्रिय पद्धतीने काम करावं, अशा पद्धतीची चर्चा या ठिकाणी करण्यात आली. शिवसेनेचे आदरणीय नेते, मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे यांच्या आदेशानुसार ही बैठक या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. आणि प्रत्येक मंत्र्याला काही जिल्हे देण्यात आलेले आहे की त्या जिल्ह्यामध्ये जाऊन त्यांनी आपल्या या पक्ष बांधणीचं कार्य सुरू करावं.
साहेब, पण काही ठिकाणी जर पाहिलं तर आपल्याच आमदारांकडनं किंवा आपल्याच जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याकडनं स्वइच्छित उमेदवारी स्वतःची जाहीर केली जाते. जसं शिवतारे साहेब बोलतायत, दुसरीकडे
शिवतारे साहेबांनी घोषित केलं की बारामतीमधनं मी लढणार आहे.
हे बघा, ही त्यांची इच्छा आहे, पण शेवटी शिवतारे साहेब हे संघटनेचे एक कार्यकर्ते आहेत, संघटनेचे मंत्री आहेत, त्यामुळे ते निश्चितपणाने त्यांची इच्छा प्रकट करणं ही काही चुकीची बाब नाही आहे. पण शेवटी निर्णय हे माननीय एकनाथरावजी शिंदे आणि जे आमचे अलायन्स पार्टी आहे ते घेतील.
सर, नाराजगी व्यक्त होत आहे अनेक ठिकाणी. त्याचे 13 स्टँडिंग सीट्स आहेत, तेही मिळत नाही, काही सीटची संख्या कमी होते लोकसभेसाठी. नाराजगी.
अजूनही कुठल्याही सीटचं वाटप चर्चा पूर्ण झालेली नाहीये आणि आम्हाला खात्री आहे की समाधानकारक चर्चा होईल, समाधानकारक आम्हाला सीट मिळतील. या ज्या चर्चा आहे, अफवा आहे, या अफवांना निश्चितपणाने काही दिवसामध्ये उत्तर मिळेल.
अमरावती त्याचबरोबर मावळ या दोन मतदारसंघ बघितलं तर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, मात्र त्या दोन्ही जागा या विरोधकांकडे आहेत असं पाहतात.
असं काही चर्चेमध्ये झालेलं नाहीये. चर्चा ज्यावेळेस बाहेर येईल त्यावेळेस आपल्या लक्षामध्ये येईल.
एक वेळी अदलाबदली होईल का?
बरं सर, काही अदला बदल, खांदेपालट
पक्षाची अदलाबदली.
हे बघा, हा अधिकार आमचा नाहीये, हा अधिकार माननीय एकनाथरावजी शिंदे साहेबांचा आहे.
होईल यामध्ये?
आणि आम्ही सगळ्यांनी एक ठराव केला होता बैठकीमध्ये, आमच्या पक्षाच्या बैठकीत, आता कोल्हापूरमध्ये झालेल्या बैठकीमध्ये ठराव झाला होता की सगळे अधिकार हे आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना दिलेले आहेत.
महाविकास आघाडीकडनं अनेक ठिकाणी जागा
नाही, ठराव हा पक्ष संघटनेत झाल्यानंतर आता इथे ही गोष्ट करण्याची गरज नाही. जे पक्ष नेतृत्वाने आम्हाला सूचना दिल्या त्याबद्दल ही बैठक झाली.
महाविकास आघाडीकडनं विविध ठिकाणी
नियोजन, प्रचाराचं नियोजन करण्यात आलं आहे का? प्रचाराचं नियोजन, स्टार प्रचारक नेमले गेले काही?
नाही, अजून तसं काही झालेलं नाही. आता सध्या पक्ष बांधणी, त्याचबरोबर या ठिकाणी बैठका घेणे आणि महाविकास आघाडीचा प्रचार करणे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.